शिवसेना सचिव मुंबई यांनी शिवसेना राहाता पदाधिकाऱ्यांची फेरबदल करीत नव्या जुन्या पदाधिकारी यांचा मेळ घालत नवीन नियुक्ती केल्या आहेत. राहाता तालुक्यात शिवसेनेची बांधणी भक्कम करण्यासाठी नवीन पदाधिकारी यांनी जोमानं काम करावे असे निर्देश दिले आहेत. या निवडींमध्ये शिर्डीच्या माजी नगराध्यक्षा सौ अनिताताई जगताप यांची महिला आघाडीसह संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. तर सदाशिव गोंदकर यांची राहाता तालुका संघटक, योगेश जगताप शिर्डी शहर प्रमुख, हरिराम रहाणे शिर्डी शहर संघटक, सोमनाथ महाले शिर्डी शहर समन्वयक, नानक सावंत्रे शिर्डी शहर समन्वयक, अनिल पवार उपशहर प्रमुख शिर्डी शहर, संतोष जाधव उपशहर प्रमुख शिर्डी शहर यांसह विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या असून सर्व पदाधिकाऱ्यांचे माजी खासदार सदाशिव लोखंडे, पक्षनिरीक्षक राजेंद्र चौधरी, जिल्हा प्रमुख कमलाकर कोते, नितीन अवताडे, संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, बाळासाहेब पवार, जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, राजेंद्र देवकर, सुनीता शेळके यांनी अभिनंदन करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.